नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा प्रश्न बघूया. पहिला, भारतात आणखी दोन नवीन रामसर स्थळे झाली आहे, ते कोणत्या राज्यात आहे? तर आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच दोन रामसर स्थळे निर्माण झालेली आहे, ते कोणत्या राज्यात आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारणार. तर बघा, पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र मध्य प्रदेश, दुसरं ऑप्शन आहे कर्नाटक महाराष्ट्र, तिसरं ऑप्शन आहे गुजरात उत्तर प्रदेश आणि चौथं ऑप्शन आहे गुजरात महाराष्ट्र. तर याचं जे करेक्ट उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, गुजरात उत्तर प्रदेश याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघा, गुजरातमध्ये जे नवीन रामसर स्थळ निर्माण झालं आहे त्याचं नाव काय? छारी धांड, गुजरात इथे आहे. ही बन्नीच्या शुष्क गवताळ प्रदेशात आणि कच्छच्या खाऱ्या जमिनीच्या दरम्यान शिस्त सॉरी स्थित एक हंगामी खारट पाणथळ जागा आहे. त्यानंतर बघा, जे उत्तर प्रदेशमध्ये निर्माण झालं त्याचं नावसुद्धा विचारू शकतात, ते लक्षात ठेवा. पाटणा पक्षी अभयारण्य असं नाव आहे त्याचं. आता पाटणा म्हणून तुम्ही बिहार उत्तर लिहू नका, पाटणा पक्षी अभयारण्य त्याचं नाव आहे आणि ते आहे उत्तर प्रदेशमध्ये. कन्फ्यूज होण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के असा प्रश्न विचारणार, पाटणा ऑप्शन देईल आणि बिहार विचारतील किंवा बिहार ऑप्शन ठेवतील आणि पाटणा विचारतील. म्हणून हे शंभर टक्के लक्षात ठेवा की पाटणा पक्षी अभयारण्य हे उत्तर प्रदेश इथे आहे आणि ते नवीन निर्माण झालेलं आहे. या गोड्या पाण्यातील दलदली, जंगले आणि गवताळ प्रदेश आहेत आणि ते कृषी भूदृश्यांनी वेढलेले आहे. एकत्रितपणे हे वेगवेगळे भूदृश्य विविध प्रकारचे आदिवास निर्माण करतात आणि उच्च पातळीच्या जैवविविधतेला आधार देतात. पुढे बघा काय म्हटलेलं आहे. तर रामसर स्थळाबद्दल काही महत्त्वाची माहिती घेऊया, कारण की आता रामसर स्थळांची संख्या ही अठ्ठ्याण्णव झालेली आहे. दोन हजार चौदापर्यंत ही संख्या फक्त सव्वीस एवढी होती आणि आता केवळ किती झाली आहे, हे दोन वाढल्यानंतर अठ्ठ्याण्णव होती. म्हणजे आधी किती असणार तर शहाण्णव, आता जर प्रेझेंटमध्ये बघायला गेलो आपण तर एकूण अठ्ठ्याण्णव आहे. तर वाढ जर विचारली त्यांनी एकूण किती वाढ झाली आहे दोन हजार चौदा ते दोन हजार सव्वीसपर्यंत, तर दोनशे शहात्तर टक्के इतकी वाढ झालेली आहे. एवढी लक्षात ठेवा. खूप डीपमध्ये जर प्रश्न विचारायचा आहे तर तो विचारतील असेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, रामसर स्थळाबद्दल आपण काही महत्त्वाची माहिती बघूया. भारतात एकूण अठ्ठ्याण्णव रामसर स्थळे आहे. भारतात जी एकूण हेक्टरमध्ये क्षेत्रफळ आहे रामसर स्थळाचं तर ते आहे तेरा लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे चाळीस हेक्टरमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. तामिळनाडूमध्ये सर्वात जास्त रामसर स्थळ आहे. प्रश्न डायरेक्ट विचारला जातो की कोणत्या राज्यामध्ये रामसर स्थळाची संख्या जास्त आहे, तर तामिळनाडू येथे आहे आणि तिथे आहे वीस. तर जागतिक पाणथळ दिन केव्हा साजरा केला जातो तर दोन फेब्रुवारीला केला जातो. रामसर कराराची तारीख जी आहे ती आहे दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर. रामसरचं मुख्यालय आहे ग्लँड स्वित्झर्लंडमध्ये आहे. भारतात डायरेक्ट विचारू शकतात तर रामसरचं जे मुख्यालय कुठे आहे तर स्वित्झर्लंड इथे आहे. भारतातील पहिले रामसर स्थळ हे सुद्धा विचारू शकता, चिल्का सरोवर आहे आणि ते आहे ओडिसामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये आणि केवलादेवी राजस्थानमध्ये. म्हणजे हे पहिलं रामसर स्थळ आहे. केवलादेवीसुद्धा ऑप्शन राहू शकते किंवा चिल्का सरोवरसुद्धा राहू शकते. बहुत महत्त्वाचा प्रश्न आहे हा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दोन, श्रीरामाची जगातील सर्वात उंच मूर्ती कुठे आहे म्हटलेलं आहे. तर पहिलं ऑप्शन आहे गोवा, दुसरा आहे महाराष्ट्र, तिसरा आहे उत्तर प्रदेश आणि चौथा आहे कर्नाटक. तर याचं जे करेक्ट उत्तर आहे ते आहे गोवा, ऑप्शन नंबर एक आहे. आणि याच्याबद्दल आपल्याला माहिती करायची आहे की रामाची जी श्रीरामाची जी सर्वात उंच मूर्ती आहे ती किती फुटाची आहे, तर याची उंची डायरेक्ट विचारल्या जातात सत्याहत्तर फूट आहे, हे लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे आहे. एक राज्य लक्षात ठेवा आणि दुसरं म्हणजे किती फुटाचे हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन आहे, मोंगूबाई कुर्डीकर पुरस्कार यांना जाहीर झाला. आता बघा नवीन वेगळंच म्हणजे लक्षात न राहणारं नाव आहे. तर मोंगूबाई कुर्डीकर पुरस्कार जो आहे तो कोणाला मिळालेला आहे, तर पहिला ऑप्शन आहे पद्मा तळवलकर, दुसरा आहे राजा काळे, तिसरा जो ऑप्शन आहे रामदास परसुळे आणि शंतनू गोखले. तर याचं करेक्ट उत्तर आहे पद्मा तळवलकर. ठीक आहे, ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट उत्तर आहे. आणि त्याच्या पुढे बघा प्रश्न क्रमांक चार बघा, हांसी हरियाणाचा कितवा जिल्हा म्हणून घोषणा झालेली आहे. आता बघा पहिलं जे ऑप्शन आहे ते बावीस आहे, दुसरं ऑप्शन तेवीस, तिसरं ऑप्शन चोवीस आहे आणि पा चौथं ऑप्शन जे आहे पंचवीस आहे. तर याचं जे करेक्ट उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक दोन तेवीस आहे. म्हणजे हांसी हा जिल्हा पहिली गोष्ट तर कोणत्या जिल्ह्या राज्यात आहे तर तो आहे हरियाणा. आता ह वरून ओळखू येते की आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपला हा हरियाणामधला आहे. हा कितवा जिल्हा आहे तर तेविसावा जिल्हा आहे. आणि त्यापुढे बघा काही महत्त्वाचे पॉईंट याच्यामधले बघूया जे परीक्षेमध्ये विचारू शकतात. तर बघा जिल्हा जो आहे तो नवीन निर्माण झालेला, त्याचं नाव लक्षात ठेवा हांसी. ठीक आहे. दुसरं म्हणजे हे कोणत्या राज्यात आहे तर हरियाणामध्ये. आता हरियाणाची गोष्ट निघाली आहे तर आपल्याला मुख्यमंत्री माहीत असणे गरजेचं आहे, कारण पेपरमध्ये विचारतात. तर मुख्यमंत्री जे आहे हरियाणाचे ते नायब सिंग सैनी आहे. राज्यपालसुद्धा विचारतात, राज्यपाल जे आहे हरियाणाचे ते असीम कुमार घोष आहे. राजधानी जी आहे हरियाणाची ती चंदीगड आहे. ठीक आहे. आणि घोषणा केव्हा कोणी केली तर मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी केलेली तेवीसव्या जिल्ह्याची. ठीक आहे. आणि दिनांक कोणता तर सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीसला ही घोषणा केलेली आहे. महत्त्वाचा जो पॉईंट आहे की हांसी हा पूर्वी कोणत्या जिल्ह्यामध्ये होता, कारण की विभाजन होऊनच जिल्हा नवीन निर्माण झालेला आहे ना. तर हांसी पूर्वी हिसार जिल्ह्याचा भाग होता, आता तो त्याला स्वतंत्र जिल्ह्याचा दर्जा मिळाला आहे. तर मग आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये होता, कोणत्या जिल्ह्यातून बाहेर पडलेला आहे तर हिसार या जिल्ह्यातून बाहेर पडलेला आहे, हे लक्षात ठेवा.
त्यानंतर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न, कारण की पर्यावरणासंबंधित प्रश्न आहे आणि पर्यावरणासंबंधित महत्त्वाचे प्रश्न हे परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारतात. प्रश्न क्रमांक पाच आहे, महाराष्ट्र पुढील पाच वर्षात किती कोटी झाडे लावण्याचं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे? आता पुढील पाच वर्षामध्ये म्हणजे केव्हापर्यंत, तर पहा शंभर कोटी, दोनशे कोटी, तीनशे कोटी आणि चारशे कोटी. तर याचं जे उत्तर आहे ते आहे तीनशे कोटी. ठीक आहे, तर पुढील पाच वर्षामध्ये तीनशे कोटी झाडे लावण्याचे उद्देश ठेवलेला आहे, लक्ष ठेवलेलं आहे. तर बघा, महाराष्ट्रात पुढील पाच वर्षात तीनशे कोटी झाडे लावण्याचे लक्ष ठेवण्यात आलेले आहे. उपक्रम बघा, तर हरित महाराष्ट्र मिशन, हरित महाराष्ट्र प्राधिकरण स्थापना प्रस्ताव आणि कालावधी बघा दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत आहे. म्हणजे दोन हजार तीसपर्यंत आपले तीनशे कोटी झाडे लावण्याचे उद्देश ठेवलेला आहे, लक्ष ठेवलेलं आहे. उद्देश पहिल्या पर वर्षात सुमारे वीस कोटी झाडे लावण्याचा उद्देश आहे. म्हणजे दोन हजार पंचवीसला किती, तर वीस कोटी. ठीक आहे. त्यानंतर बघा, बांबू, साग इत्यादी उपयुक्त वृक्ष लागवडीवर भर. जे झाडे आहेत ते बघा, बांबू, साग जे मोठे मोठे झाडे राहतात ते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा ही, तर हे सुद्धा लक्षात असू द्या की ही घोषणा आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न क्रमांक सहा बघा, जागतिक आर्द्रभूमी दिवस वर्ल्ड वेटलँड डे केव्हा साजरा करण्यात येतो? तर पहिलं जे ऑप्शन आहे ते दोन जानेवारी, दुसरं जे ऑप्शन आहे दोन फेब्रुवारी, तिसरं जे ऑप्शन आहे दोन मार्च आणि तिसरं जे चौथं जे ऑप्शन आहे दोन एप्रिल. तर याचं जे करेक्ट उत्तर आहे ते आहे दोन फेब्रुवारी, ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर आहे. पुढील महत्त्वाची माहिती बघूया या प्रश्नाबद्दल. तर बघा, दरवर्षी दोन फेब्रुवारीला हा दिवस वेटलँड दिवस हा साजरा केला जातो. थीम बघा यावर्षीची काय होती, तर wetland and traditional knowledge celebrating culture heritage. Theme खूप महत्त्वाची असते, कारण की पेपरमध्ये थीमसुद्धा विचारल्या जातात, तर थीम लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, भारतात सध्या रामसर स्थळ आपण वरच्या प्रश्नामध्येच बघितलेलं आहे की अठ्ठ्याण्णव आहे आणि सर्वाधिक रामसर साईट हे तामिळनाडूत आहे, हे सुद्धा आपण व वरच्याच प्रश्नामध्ये बघितलेलं आहे. तरी एक वेळा रिव्हिजन होता याची. जगात एकशे बहात्तर देशामध्ये पंचवीसशे वीस रामसर साईट्स आहे, जे सुमारे दोन पॉईंट पाच मिलियन चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापतात. भारत यामध्ये किती क्रमांकावर आहे? तर बघा, आशियात आपला भारताचा पहिला क्रमांक लागतो. अठ्ठ्याण्णव रामसर स्थळे आहे आणि भारतामध्ये आशिया खंडामध्ये आपला पहिला क्रमांक लागतो. जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, आपण भारत कितव्या क्रमांकावर? तिसऱ्या. आणि यू के आणि मेक्सिको नंतर आपला नंबर लागते. म्हणजे जगात तिसऱ्या क्रमांकावर, आशिया खंडामध्ये पहिला क्रमांक.